क्वेश्चन काय सांगितलं, एक पाण्याची टाकी एका नळाने सहा तासात भरते तर दुसऱ्या नळाने चार तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर भरलेली टाकी किती वेळात रिकामी होईल? बघा, ही एक टाकी, काय सांगितलं, एका नळाने काय होते ती सहा तासात भरते, म्हणजे या नळाने ती काय होते सहा तासात भरते. ठीक आहे, त्यानंतर दुसऱ्या नळाने काय होते ती चार तासात रिकामी होते, चार तासात रिकामी होते. ठीक आहे, म्हणजे इथे रिकामी आणि इथे भरते. ठीक आहे, आता यासाठी बघा, जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर भरलेली टाकी किती वेळात रिकामी होईल? ठीक आहे, भरलेली टाकी किती वेळात रिकामी होईल? तर सर्वात पहिले एल सी एम काढून घेऊ आपण. इथे चार, इथे सहा, चाराने सहाला पूर्णपणे भाग जातो का? चौक बारा, इथे आपण बाराला सायदुने बारा करू शकतो. ठीक आहे, मग आता बाराला बघा इथे काय करू शकतो आपण, दोनाने गुणा करू शकतो. एल सी एम काढण्याची काय शॉर्ट ट्रिक आहे. ठीक आहे, आता इथे असं काय भाग देत बसण्यापेक्षा काय करायचं, ह्या टाईपने सॉल्व करायचं. म्हणजेच काय, ह्या चाराने ह्या दुसऱ्या संख्येला भाग केला पाहिजे. मग आता सहा साई दोन्ही बारा होता, मग तीन चौक बारा होत्या, म्हणजेच काय एल सी एम काय आला तुमचा बारा आला. ठीक आहे, एल सी एम बारा आला, एल सी एम बारा आला. मग आता कशा प्रकारे सॉल्व करणार आहे बारा. ठीक आहे, पहिले काय सांगितलं आहे सहा तास, त्यानंतर काय सांगितलं आहे चार तास. ठीक आहे, साई दुने बारा, तीन चौक तीन चौक बारा, म्हणजेच काय ते तीन येणार आहे. आता इथे आपल्याला प्लस करावे लागणार आहे की मायनस, कारण एका नळाने भरल्या जाते आणि दुसऱ्या नळाने रिकामी होते, म्हणून आपण काय करणार आहोत तीन वजा दोन बरोबर किती एक. एल सी एम किती तुमचा बारा आहे, मग एक छेदात काय येणार आहे बारा. वेळ किती वेळ नेहमी काय येते छेदात येते, म्हणजेच काय बारा तासात ती काय होणार आहे रिकामी होणार आहे. बघा किती सोप्या पद्धतीने आपण सॉल्व केलं. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, एक हौद अ व ब या दोन्ही नळांनी पंधरा तासात भरतो. ठीक आहे, हा हौद आहे. ठीक आहे, इथे काय होतं अ आणि ब ने काय होतं तो पंधरा तासात पूर्ण भरतो. जर फक्त अ हा नळ चालू ठेवला तर हौद वीस तासात पूर्ण भरतो, म्हणजे फक्त अ चालू ठेवला तर वीस तासात भरतो तो. तर ब हा नळ सुरू केल्यास हौद किती तासात भरेल, म्हणजेच काय अ ने तो वीस तासात भरतो आणि दोन्ही मिळून तो पंधरा तासात भरतो. ठीक आहे, आता इथे आपण एल सी एम काढून घेऊ. सर्वात पहिले एल सी एम काढताना बघा इथे पंधरा आणि वीस आहे. ठीक आहे, अशी कोणती संख्या आहे की जिने पंधराला भाग जाईल. इथे जर आपण केलं तीनाने गुणा केला तर काय येतं साठ येतं, पंधरा चौक साठ. ठीक आहे, पंधरा चौक साठ म्हणजेच पंधरा आणि साठला पूर्णपणे भाग जातो. मग एल सी एम काय आला तुमचा साठ आला. ठीक आहे, एल सी एम साठ आला. ठीक आहे, तर तुम्हाला एल सी एम शॉर्ट ट्रिकने कसं काढायचं हे जर समजत नसेल तसं कमेंट्समध्ये सांगा, आपण यावर सेपरेटली घेऊ. ठीक आहे, म्हणजे तिथे तुमची जास्त जास्त प्रॅक्टिस होणार आहे. ठीक आहे, आता बघा साठ आला. ठीक आहे, पहिले सांगितलं पंधरा, त्यानंतर सांगितलं वीस. ठीक आहे, इथे काय अ आणि ब आहे, इथे काय फक्त अ आहे. ठीक आहे, पंधरा चोक साठ, बेत्रिक सहा म्हणजेच काय वीस गुणिले तीन. ठीक आहे, मग आता काय करणार आहे, रिकामी होती एका याच्याने. ठीक आहे, म्हणून काय चार वजा तीन काय आलं तुमचं एक आला. ठीक आहे, एक आला. आपल्याला सांगितलं काय बघा, इथे अ दिलेला होता, इथे काय दिलेला होता अ आणि ब दिलेला होता, म्हणून काय येणार आहे एक छेदात साठ येणार आहे. म्हणजेच काय वेळ नेहमी छेदात येते, वेळ काय येणार आहे हे मायनस केलं. बघा आता तुम्ही म्हणाल एक कसा घेतला, तर बघा अ आणि ब किती आहे चार आहे आणि अ किती आहे तीन आहे, म्हणून काय केलं आपण इथून हा वजा केला, म्हणून आपल्याला भेटला काय ब भेटला. अ वजा केला, अ आणि ब मधून बघा अ आणि ब मधून जर तुम्ही अ वजा केला तर काय भेटणार आहे तुम्हाला ब भेटणार आहे. म्हणून इथे काय चारातून तीन गेले एक भेटला, वेळ काय आले साठ तासात. ठीक आहे, म्हणजे
ब हा नळ सुरू ठेवल्यास हौद किती तासात पूर्ण?
भरेल तर साठ तासात पूर्ण भरेल.